रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की जो आपला नांदणी गावचा हत्ती, जे आपल्या ज्योतिबा कुळदैवत आहे, त्याची सवारी असणारा तो आपला हत्ती घेऊन गेलेले आहेत मिरवणुकीत. जो आपल्या हत्ती ज्योतिबाच्या यात्रेच्या मिरवणुकीत आपण जो हत्ती फिरवतो तो हत्ती अंबानी गावातून येऊन ट्रकमध्ये भरून घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी वनतारा या ठिकाणी नेऊन तो हत्ती ठेवलेला आहे. तरी माझं म्हणण्याचा उद्देश काय माहिती आहे का, ह्यांनी जो हा नेलेला जो हत्ती आहे नांदणी गावातनं, तो हत्ती ज्योतिबाचा हत्ती असल्यामुळं तुम्ही हा हत्ती परत करा. तुम्ही जर हत्ती हा परत जर केला तर काय होणार आहे, ज्योतिबाचा कृपाआशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि हे जे आमचं ज्योतिबा आहे, कुलस्वामी दैवत आहे, सदैव तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्यामुळं तो तुम्ही नेलेला जो हत्ती आहे आमचा नांदणी गावचा हत्ती, महादेवी आमची, ती तुम्ही परत करावी असं मी म्हणतोय तुम्हाला. तुम्ही जेवढ्या लवकर परत कराल तेवढ्या लवकर खूप चांगलं होणार आहे तुमचं आणि देव सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. अंबानी साहेब, तुम्ही हे हत्ती नेऊन द्याला, हां बारकाई ती पोरग म्हणून त्याचे मन समजूत काय त्याला कळलं ना म्हणून हत्ती नेऊन दिलायचा त्याला. आणि मग तसंच इकडं कुठंतरी उभा करा ना. तुम्ही जे प्राणी संग्रहालय उभं केलं ना वनतारा, तसंच कोल्हापुरात इकडं कुठेतरी एक उभं करा की चांगलं. आमचा हत्ती जाऊ दे की कोल्हापुराच्या वनतारा तुम्ही जे बनवशीला त्याच्यात, का आम्ही तुम्हाला नग म्हणतोय का? तुम्ही राहू कोल्हापूरला डायरेक्ट आमचा कोल्हापूरवरून हत्ती नेऊन राहू गुजरातमध्ये डायरेक्ट वनतारा त्या प्राणी संग्रहालयामध्ये ठेवला आहे, म्हणजे काय राव बरोबर दिसते का सांगा बरं. तुम्ही आहे का नाही आमचा आम्हाला हत्ती आपला परत आणून द्या, नाहीतर आमची माणसं लई येडे आहे ती, तुमचा जिओ फोन पारद बंद करतील, जिओ फोन फोडून फोडून घेतील. हे ध्यानात ठेवा. ही तुम्ही जे करताय का योग्य नाही, अयोग्य आहे. याला शासनानं जरी मंजुरी दिली, तुमचा फक्त पैसा बोलतोय, पैशामुळे तर तुम्ही खेळताय माहीत आहे का. आणि पैसा आमच्यासारख्या गरीब माणसाचा आहे, लोकांचा नव्ह. गरीब माणसं आम्ही तुमच्या जिओचं मोबाईल घेतो, रिचार्ज करतो म्हणून चाललंय, ध्यानात ठेवा. तुम्ही असं समजत जाऊ नका, ही जनता येडी नव्ह. हा आमचा कोल्हापूरचा राव हत्ती घेऊन गेलाय तुम्ही राव.
तुम्हाला मनाला काहीतरी वाटलं पाहिजे होतं नेताना तरी का ज्यांना ज्यांना मनाची जैन धर्माच्या संस्थेनं तुमच्या मठाधीशपतीने दिला म्हणून तुम्ही नेलावी, काय गरज होती का? आमचा हत्ती आम्हाला आपला परत आणून द्यायचा, नाही लय लय परिणाम याचं वाईट होतील. शासन राहिलं साईडला, जर आमची माणसं तिथून आली तर तुम्हाला पळाय जागा पुरून द्यायची नाही ती गुजरातमध्ये, ध्यानात ठेवा. इतकी लोक आहेत ती आमची. मराठा नेहमी मारून उरतो बरं का अंबानी साहेब, मराठी हा मारून उरतो. तुम्ही हे केलं हे योग्य नाही. आमचा आपला हत्ती आम्हाला आणून द्या गुन्ह्या गोविंदानं. झाला आपण आम्ही मोठ्या मानानं तुम्हाला माफ करून टाकू हत्ती नेल्याबद्दल, पण आमचा आपला आम्हाला महादेवी आपली आमच्या आणाला आम्हाला आणून द्या. वास्तविकता तुम्ही जो नेला ना हत्ती, हा न्यायला नाही पाहिजे होता. हा हत्ती आमच्या ज्योतिबाचं म्हणजे डोंगरचा ज्योतिबा आहे, त्याच्या मिरवणुकीत फिरणारा हा हत्ती तुम्ही जो घेऊन गेलाय तो हत्ती न्यायला नाही पाहिजे होता. तुम्ही नेल्यामुळं आता आमच्या ज्योतिबाची यात्रा जवळ आल्या, मग त्याच्यात मिरवणार काय? मिरवणुकीला हत्ती जो लागतो तो हत्तीच नसल्यावर मिरवणूक काढायची कशी? मग यासाठी तुम्ही नेलेला जो हत्ती आहे याला खूप महत्त्व आहे त्या हत्तीचं. 30 वर्ष झालं हा हत्ती नांदणी गावात नांदत होता. तुम्ही आला आणि तुमच्या जैन मठानं मिळून तुम्ही जो नेलेला हत्ती जैन लोकांनी तुम्हाला सपोर्ट केल्यामुळे तुम्ही हत्ती घेऊन गेलेला आहे. तर वास्तविकता बघायला गेलं तर तो हत्ती ना जैनचा आहे, जैन मठाचा आहे, ना कोणाचा आहे. हा हत्ती आहे आमच्या ज्योतिबा राजाचा. त्याच्या कृपाआशीर्वादानं हा आज हत्ती हा जो नांदणी गावाच्या परिसरातनं जो मिरवत होता तो त्याचा कृपाआशीर्वाद आहे म्हणून तो फिरत होता सगळीकडं. आणि त्याच्यापासून कधी कोणाला इजा झाली नाही किंवा त्या हत्ती कधी कोणाच्या अंगावर गेला नाही. पण तुम्ही हा हत्ती नेल्यामुळं किती खंत वाटते आमच्या मनाला की आम्ही मराठी माणूस असून सकट आमचा हत्ती आम्ही वाचवू शकलो नाही. तुम्ही आला आणि त्यामुळं आमच्या मनाला खूप असं वेदना जाणवतात की आमचा हत्ती असून त्यांनी येऊन वन तारा या ठिकाणी हत्तीला आमच्या नेऊन ठेवले अंबानी साहेबांनी. तर त्यांना एवढीच रिक्वेस्ट आहे की आमचा जो हत्ती आहे जसा नेला आहे तसा आमचा आम्हाला आपला हत्ती आणून परत द्या. माहिती आहे का, आमच्या मनाला खूप असा आनंद होईल की आमचा हत्ती आमच्याजवळ परत आला. तर तुम्ही जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आमचा हत्ती महादेवी आमची आम्हाला परत करा. हे एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की आमची महादेवी परत करा. जर तुम्ही महादेवी परत नाही केले तर मग बहिष्कार टाकणार तुमच्या जिओ फोनवर. बरेच लोकांनी आता जिओ फोन बंद करायचा मार्गावर आहे, तर बरेच लोकांनी जिओ फोनचं रिचार्ज सकट मारलेलं नाहीत. का तर जिओ फोन हा खराबच करून टाकला लोकांनी, फोडून टाकली जिओ फोन, रिचार्ज नाही करायचा त्याचा. ज्या लोकांनी आमचा हत्ती नेलाय त्या लोकांना काय सपोर्ट करायचा.
जर त्यांनी जर आमचा हत्ती जर आमचं कुलदैवत तिथनं घेऊन गेलेत हत्ती, महादेवी आमचं कुलदैवत आहे इथलं, तर तुम्ही ते घेऊन गेल्यावर तुम्हाला आम्ही सपोर्ट कसं करणार सांगा बरं. त्यामुळं तुम्ही जेवढ्या लवकर होईल एवढ्या लवकर आमची महादेवी नेलेली आम्हाला परत आणून द्या. आमचं मराठी लोकांचं जे हत्ती हा हे भूषण आहे हे आमच्याजवळ राहू द्या आणि तुम्ही नेलेला आमचा हत्ती परत करा, एवढंच सांगणार. अनंत अंबानी आणि त्यांचे वडील त्या दोघांनी आमचा हत्ती तरी हा गुजरातला नेलेला आमचा हत्ती परत करावा ही आमची रिक्वेस्ट आहे. आदरणीय आनंदजी अंबानी, अनंत अंबानी, तुम्ही आता लहान नाही की कसल्याही गोष्टीला हट्ट करशील आणि ते तुमचं पुरवायलाच पाहिजे. आमचा पारंपरिक हत्ती तुम्ही जे नेलेला आहे कोल्हापूरचा नांदणी गावचा, तो आमचा आम्हाला हत्ती आपला परत आणून द्या. तर मग काय होईल माहिती आहे का, तुम्ही आमचा हत्ती परत आणून दिला की आम्ही मग विचार करू तुमच्या जिओचं काय करायचं. तुम्ही हत्ती नेल्यामुळं तुमच्या पप्पांना फटका बसला जिओला, आणि जिओ जे मोबाईल घेतले जातात तुम्ही सोडव, आमच्यासारखे गरीब लोक तुमचे मोबाईल घेतात आणि मोबाईल वापरतात आणि रिचार्ज करतात. तुम्ही सांगा, जर आमच्यासारखे गरीब लोक तुमचा मोबाईल जर कंपनीचा घेणार तर तुम्ही मोठं होणार आहे का सांगा बरं तुम्ही. हे लक्षात घ्या अंबानी साहेब तुम्ही, आणि फक्त आमचा आम्हाला हत्ती परत करा. आमचा हत्ती आपला आमच्या यात्रा ह्याला मिरवणुकीला मी फिरवावा लागतो, कोल्हापुराच्या ज्योतिबाच्या यात्रेला फिरवायला लागतो. ज्या वेळेला ज्योतिबाची यात्रा असते त्यावेळेला हत्तीची मिरवणूक निघते आणि हत्तीच्या मिरवणुकीमध्ये आमच्या ज्योतिबाचा गुलाल त्याच्या डोक्यावर पडल्यानंतर आमचं समाधान होतं. यासाठी आम्ही एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आमचा आपला आम्हाला हत्ती परत करा आणि जे काय असेल तुमचा खर्च झाला असेल हा ते तुमचं तुम्ही सहन करायचा, आम्ही तुम्हाला ते खर्च देणार नाही. आम्ही तुम्हाला सांगितलं नव्हता की आमचा हत्ती घेऊन जावा म्हणून. शासनानं तुम्हाला दिला असला, शासनाचाही हत्ती नाही, हा हत्ती नांदणी गावच्या लोकांचा आहे, आमच्यासारख्या मराठी माणसाचा हत्ती आहे. तो तुम्ही नेऊन ठेवला आहे गुजरातला वनतारामध्ये, तेवढा हत्ती आपला आमचा आम्हाला आणून द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल की हत्ती आजारी पडतोय काय करतोय, तर कोल्हापुरात कुठेतरी अजून एक वनतारा काढा तुमची ब्रँच प्राणी संग्रहालयाची, आमचा हत्ती तिकडे न्या, पण गुजरातमधनं आमचा हत्ती आम्हाला आपला परत आणून द्या. काय होईल, तुम्ही हत्ती आणून दिल्यानंतर थोडंसं आम्हाला बी बरं वाटेल, थोडंसं आम्हाला बी बरं आहे. आमचा जर हत्ती आला, आता आमची षष्टी आता आणि 4 महिन्यात आमची ज्योतिबाची यात्रा आली, यात्रेला आम्हाला हत्ती लागतो साहेब. तुम्ही आमचा आपला हत्ती आणून द्या बरोबर. काय यात्रेला त्या हत्तीवरून मिरवणूक काढली जाते ज्योतिबा राजाची आमच्या, आणि तुम्ही ज्योतिबाचं जर
मराठी.